होय. एक जण खवल्या काय म्हणला माहिती आहे काय? अण्णा म्हणला एकवीस फुटाची मूर्ती आणणार म्हणला, एकवीस फुटाची आणि टरक भरून डालबी. अरे म्हणलो काय गरज पडली तुला टरक भरून डालबी? ऐकणार नाही म्हणला कुणाच्या बात, भागात वारं करणार. तर म्हणलो मागच्या वेळी बिन असंच भागात वारं करायला गेला, टरक भरून डालबी आणल्यात, म्हातारे एक गचाकलं त्याच्यात, बारकी बारकी पोरं फार किवणी झालीत, अशी अशी अशीच करायला लागली. ऐकू द्यायचं बंद झालं त्यासनी. हा मोठी मूर्ती आणल्यावर काय असा काय गणपती बाबा काय प्रसन्न होणार आहे व्हय? अरे त्याची किती आपदा होती गणपतीची. ते गल्लीतनं नेताना वायरी फिरी सगळ्या का खाली चिकाडलेल्या असतात. एक पोर गेलं वायर साईडला करायला का नाही, नाकी न वालता आधीच साईडला करायला गेलं, चिकाडलं, उडून पडलं, त्याचा बा अजून खर्च घालतोय दवाखान्याला. हा त्यात ते गणपती न्यायचा धरणावरनं खाली टाकून देतात. चांगलं वाटतंय का सांगा बघू दे. हात पाय मोडतोय गणपतीचा, अकरा बारा दिवस पूजा करायची, मन भावे तिची आराधना करायची आणि वरनं खाली गणपती टाकून द्यायचा. हा म्हणून तुम्हाला जसं पटेल तसं करा, आम्ही काय एका शब्दाला काय बोलणार नाही, काय करायचं करू द्या तिकडे. हे? गणपती बाप्पा मोरया. आणि असं मिळेल काय गणपतीचा आशीर्वाद सांगा बघू, अवघड आहे. <laughs>